स्वयंम एज्युकेशन फाउंडेशनचे सोमनाथ वैद्य यांच्याकडून अमावस्येनिमित्त बाळूमामांची महापूजा. दक्षिण सोलापूर विधानसभेचा लोकप्रतिनिधी म्हणून सेवा करण्यासाठी व या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलून सर्वांगीण विकासासाठी एकदा संधी द्यावी असे आवाहन स्वयंम एज्युकेशन फाउंडेशनचे अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांनी केले. सोमवारी वैद्य यांच्याकडून दर्शपिठोरी अमावस्येनिमित्त बाळूमामांची महापूजा, यानंतर महाआरती, काकड आरती करण्यात आली. यानंतर महाप्रसाद वाटप, वृक्षारोपण, रक्तदान शिबिरही घेण्यात आले. त्यावेळी ते महापूजेनंतर भक्तांना मार्गदर्शन करताना बोलत होते. यावेळी वैद्य बोलताना म्हणाले की आपण प्रसाद आपल्या प्रशासकीय कामाचा अनुभव असून दक्षिण सोलापूर तालुक्यातील तीर्थक्षेत्राचा विकास करण्याबरोबरच माजी मंत्री स्वर्गीय देव आनंदराव देवकते यांचा पुतळा उभारण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करणार आहे. यासाठी लवकरच कामाला सुरुवात करणार असल्याचंही ते म्हणाले. बेलाटी येथील सद्गुरू संत बाळूमामा मंदिर येथे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी भक्त निवासाची गरज होती. गरज ओळखून स्वखर्चातून भक्त निवासासाठी एक खोली बांधून देण्याचा निर्णय घेतला असून त्या कामास प्रारंभ झालाय. आगामी काळात लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर पुन्हा बाळूमामांच्या भक्त निवासासाठी प्रयत्न करणार आहेत. दिवसभर अन्नछत्र बाळूमामा मंदिरात दासोह व्यवस्थाही करण्यात आली होती. राज्याचे माजी मंत्री स्वर्गीय आनंदराव देवकते यांचे कार्य दक्षिण सोलापूर तालुक्यात वाखाणण्याजोगे आहे. त्यांनी दक्षिण सोलापूरची पंचवीस वर्षे आमदार म्हणून कारकीर्द चांगल्या पद्धतीनं केली आहे. ते पाणीदार आमदार म्हणून विधानसभेत ओळखले जायचे. त्यांच्या कार्याचा नवीन तरुण पिढीला स्मरण करून देण्यासाठी जुळे सोलापुरात आनंदराव देवकते यांचा पुतळा उभारण्यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करून लवकरच पुतळा उभारण्याच्या कामाला सुरुवात करणार आहोत. प्रशासकीय कामाच्या माध्यमातून या तालुक्यातील लोकांची कामे लवकरात लवकर व्हावीत या उद्देशाने प्रशासनातील अनेक वर्ष अनुभव असलेल्या माझ्यासारख्या तरुणाला सोलापूरची संधी द्यावी असे आवाहन सोमनाथ वैद्य यांनी केले. यावेळी सद्गुरू संत बाळूमामा मंदिर समितीचे अध्यक्ष श्रीराम पाटील बेलाटीकर, सचिव श्रीकांत पाटील, माजी सरपंच व मंदिर समितीचे पुजारी सुनील काटकर, मंद्रुपचे सेवानिवृत्त शिक्षक शेंडगे, महात्मा बसवेश्वर ब्लड बँक सोलापूरचे संतोष थोरात, विवेक कुऱ्हाडे, मंगल कुंभार, सायली सरवदे यांसह परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज श्रावण अमावस्यानिमित्त बाळूमामा मंदिर बेलाटी येथे आदरणीय श्रीराम पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये बाळूमामाची आज माझ्या हस्ते पूजा करण्यात आलेली आहे. आणि या निमित्ताने मी एवढंच सांगू शकतो की भक्तांना एवढं सांगतो की आज भक्त निवासासाठी माझ्याकडून जी अल्पशा मदत झालेली आहे त्याबद्दल मी श्रीराम पाटील साहेबांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त की त्यांनी मला बाळूमामा मंदिराच्या भक्त संकुल बांधकामासाठी संधी दिलेली आहे. आत्ता तर मी सध्या एका रूमचं बांधकाम आता करण्यासाठी मदत केलेली आहे, परंतु जर या भागाचा आमदार म्हणून जर माझी या तेथील जनतेने नियुक्ती केली आणि मला भरघोस ताकद दिली तर पुढील काळात मी बाळूमामाची मंदिराची सेवा करेन. तसेच या येथील जनतेची जनता जी आहे, गोरगरीब जनता आहे, कष्टकरी जनता आहे, जी सर्वसामान्य जनता आहे, सर्व धर्म धर्माची जी जनता आहे त्यांचीही सेवा करेन. सर्वांच्या सेवक म्हणून मी विधानभवनात आणि मंत्रालयात वागेन, एवढं मी या निमित्तानं सांगू शकतो. यापूर्वीही मी या आपल्या सर्व समाजाला आव्हान केलेलं आहे की महात्मा बसवेश्वरांचं तसेच कैलासवासी माजी मंत्री आनंदराव देवकते स्मार देवकते साहेबाचं जुळे सोलापूर भागात भव्य दिव्य स्मारक उभारणे हे माझी हे मी ह्याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. मी काहीही करून जर मी आमदार झालो तर या महात्मा बसवेश्वरांचं आणि आनंदराव देवकते साहेबांचं स्मारक केल्याशिवाय थांबणार नाही. मी या निमित्ताने बाळूमामा मंदिरामध्ये सर्व समाजाला हे मी ग्वाही देतो आणि बाळू यापुढे आपले श्रीराम पाटील साहेबांनी दोन शब्द व्यक्त करावे हे मी
बेलाटीकर बाळूमामा ट्रस्टचे मी अध्यक्ष आहे. सोमनाथ साहेब इथं अचानक आले आणि त्यांना आमच्या देवळातली माहिती दिली मी आणि त्यांना सांगितलं मग भक्त निवास एक बांधायचा आहे. तर पाटील मी काय लय सांगत नाही, तुम्हाला एक रूम पंधरा बाय पंधराची स्लॅबची मी बांधून देईन असं त्यांनी करून लगेच तत्पर्य त्याची काय जी खर्च येतो ती देऊन पण टाकला त्यांनी मला. त्याच्यामुळं त्यांना बाळूमामाने आणि सर्व आमच्या समाजाने आणि आमच्या सगळ्या लोकांनी त्यांना साथ देऊन आमदारकीला भव्य मताने निवडून आणू असं आम्ही त्यांना ग्वाही दिलेली आहे.
धन्यवाद.
स्वयंम एज्युकेशन सोसायटी फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय सोमनाथजी वैद्य साहेब हे आता महापूजेसाठी आलेले आहेत. ते दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक असून ते सामाजिक संस्थेच्या माध्यमातून दक्षिण सोलापूर तालुक्यात आतापर्यंत विविध कामं केलेले आहेत. गुरुपौर्णिमेनिमित्त बाळूमामा मंदिरासह स्वामी समर्थ अक्कलकोट मंदिर तसेच सोलापुरातील विविध शहर मंदिरामध्ये एकावन्न हजार लाडूंचे वाटप केलेले आहे. तसेच शालेय शिक्षण शालेय शिक्षण मुलांना देखील साहित्य देखील, तसेच आपल्या सद्गुरू संत बाळूमामा मंदिराच्या बरगावून येणाऱ्या भक्तांसाठी भक्त निवास बांधून देण्यासाठी निर्णय घेतलेला आहे. ते एक मोठा निर्णय घेतलेला आहे त्यांनी आणि अवघ्या काही दिवसामध्येच ते मंदिर बांधून भक्त निवास बांधून पूर्ण झाले असून येत्या काही दिवसामध्ये त्याचं लोकार्पण देखील श्री सोमनाथजी वैद्य साहेब यांच्या हस्ते होणार आहे. तसेच श्री सद्गुरू संत बाळूमामा त्यांच्या पाठीशी राहावं, तसेच श्री सद्गुरू संत बाळूमामा होऊन सहकार्य करावं अशी सर्व भक्तगणांतर्फे मी विनंती करत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.